आज आपण चर्चा करणार आहोत ती 12वी रास, राशीचक्रामधील शेवटची रास 12वी रास, ती म्हणजे मीन रास. मित्रांनो, त्या राशीचं मी तुम्हाला माहिती देणार आहे, त्याचा स्वभाव गुणधर्म, त्याची कार्यपद्धती, त्याची कार्यशैली मी गोष्टीरूपाने तुम्हाला सांगणार आहे. हे काही गुणधर्म सांगितले तुम्हाला. ह्या राशीचा जो जातक आहे, ह्या राशीच्या जातकाला मी जवळून बघितलं आहे, त्याचा अनुभव जवळून घेतलेला आहे, कारण ती माझी आई आहे आणि त्या शब्दावरच त्याने मनं जिंकलीत आपल्या सासू सासऱ्यांची. म्हणजे आधी ते सासू सासरे नव्हते, आधी ते आपल्या मुलीचे आई वडील होते. नंतर दुसरं मूल जन्माला आलं, तो म्हणजे मी. मित्रांनो, तुमच्या समोर आहे आणि माझ्यामुळे तिला खूप त्रास झाला असं म्हणायला हरकत नाही. ते 4-5 जणं म्हणजे एखादा कामाधंद्याला लागला, तो स्थिर झाला की तो गेला निघून, की दुसरी व्यक्ती आली. म्हणजे 6 मुलं आणि त्यांच्या व्यतिरिक्त 5-6 जणं हे आश्रित. मग एका जोपर्यंत नोकरी कामधंद्याला लागत नाही तोपर्यंत त्याचं उदरनिर्वाहसुद्धा त्यांच्या पगारामध्ये. तिच्या आयुष्यात आलेल्या जो काय वादळ आहे त्या वादळावरती चर्चा करू, तिच्या आयुष्यात आलेले संघर्ष आहे त्या संघर्षावरती चर्चा करू. वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या राशीचे तुम्ही जातक आहात? तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडतोय का? माझे विचार आवडत आहेत का? मी जे गोष्टी सांगतोय त्या तुम्हाला पटत आहेत का, आवडत आहेत का? तुम्हाला त्याच्यातून माहिती मिळते का? तुम्हाला त्या उमजत आहेत का, समजत आहेत का? त्याची कृपया नोंद करावी कमेंट बॉक्समध्ये. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण राशीचक्रावरती चर्चा करतोय आणि राशीचक्रामधील आपण 11वी रास अभ्यासली आहे, त्याच्यावरती चर्चा केलेली आहे, ती म्हणजे कुंभ रास. <clears throat> त्या राशीच्या जातकाची गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे. आज आपण चर्चा करणार आहोत ती 12वी रास, राशीचक्रामधील शेवटची रास 12वी रास, ती म्हणजे मीन रास. मित्रांनो, त्या राशीचं मी तुम्हाला माहिती देणार आहे, त्याचा स्वभाव गुणधर्म, त्याची कार्यपद्धती, त्याची कार्यशैली मी गोष्टीरूपाने तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ही जी रास आहे मीन रास, ह्या राशीचं बोधचिन्ह आहे दोन मासे. दोन मासे आहेत आणि ते विरुद्ध दिशेने पोहत आहेत, विरुद्ध दिशेला त्याचे तोंड आहेत.
असं ते सांकेतिक ते चिन्ह आहे. दुसरी गोष्ट, ह्या राशीचा जो स्वामी आहे हा गुरु आहे. गुरुग्रह म्हणजे ह्या राशीवरती गुरुग्रहाचा प्रभाव असतो. आणि ह्या राशीचा जो तत्व आहे ते जलतत्व आहे. आता मासा आला की पाणी आलंच, जलतत्वाची ही रास. मित्रांनो, ह्या राशीचा जो सांकेतिक चिन्ह आहे, बोधचिन्ह आहे, ते माशाचं आहे. दोन दिशेला दोन तोंड आहेत त्यांची. यावरून तुम्ही लक्षात घ्या, ह्या राशीचं निर्णय घेण्याची किंवा विचार करण्याची जी शैली आहे ती दुहेरी आहे. ते ठाम निर्णय घेऊ शकत नाही, ठाम विचार करू शकत नाही, मनात त्यांच्या किंतु परंतु येऊ शकतो, कारण माशाच्या स्वरूपात त्यांनी दाखवलं आहे. आणि ते <clears throat> यांचा जो स्वभाव आहे आणि त्यांची कार्यपद्धती आहे, त्यांचा गुण आणि दुर्गुण आहे, याच्यावर तो आपण पुढच्या भागात चर्चा करू. पण मी आता त्या राशीच्या जातकाची गोष्ट तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, थोडक्यात मी गोष्ट एक तुम्हाला सांगितली की या राशीची दुहेरी विचारशैली आहे, ठाम निर्णय नसतो, ठाम विचार नसतो. त्यामुळे ही जी रास आहे, निर्णय घेताना त्याच्यामध्ये परिवर्तन येऊ शकतो. निर्णय काय घ्यायचा आहे, निर्णय काय घेऊ नये, अशी शंका त्यांच्या मनात निर्माण होऊ शकते. आणि त्याप्रमाणेच ह्या राशीचं हे बोधचिन्ह आहे. आणि जलतत्वाची असल्यामुळे एकदम आपण म्हणू शकतो की थंड स्वभावाची आहे, पण ती चंचल आहे, असो मित्रांनो, ह्या गुणधर्मावरून मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय. हे काही गुणधर्म सांगितले तुम्हाला. ह्या राशीचा जो जातक आहे, ह्या राशीच्या जातकाला मी जवळून बघितलं आहे, त्याचा अनुभव जवळून घेतलेला आहे, कारण ती माझी आई आहे. या पूर्वीच्या जातकाची मी जी गोष्ट तुम्हाला सांगितली ते माझे वडील होते कुंभ राशीचे, आणि ह्या राशीची जी जातक आहे ती माझी आई आहे. तिचं पूर्वश्रेणीचं म्हणजे माहेरचं नाव होतं विमल, आणि लग्नानंतर, विवाह झाल्यानंतर तिचं लग्न नाव होतं वासंती. मित्रांनो, आता मी तिची पत्रिका जी बघितली, तिची कुंडलीचा अभ्यास केला आणि तिचं जे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्य जे बघितलं मी, त्यानुसार मी ही तुम्हाला गोष्ट सांगतोय, त्याचा अनुभव मी घेतलेला आहे समोरून मुलगा म्हणून. मित्रांनो, ही जी वासंती म्हणजे विवाह झाल्यानंतर, मला विवाह झाल्यानंतरची तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, जास्त करून त्याचा अनुभव मला जास्त आहे. पण विवाहापूर्वी ही जी विमल म्हणून होती ती हुशार होती, अभ्यासात तेज होती, तिला शिक्षण घ्यायची इच्छा होती. त्यामुळे ते शिक्षणासाठी, पुढचं शिक्षण घेण्यासाठी ती मुंबईला आली आणि आपल्या बहिणीकडे ती राहिली गिरगावला, आणि ती आपलं शिक्षण पूर्ण करत होती. त्याच दरम्यान त्यांच्या वडिलांनी निर्णय घेतला की लग्न लावायचं, कारण पूर्वी लग्न लवकर व्हायचे, लवकर म्हणजे वेळेवर व्हायची, त्याला वेळेवर म्हणावं लागेल. <clears throat> 19-20 वर्षाची ती होती आणि त्या दरम्यान तिचं लग्न जमवायचा विषय चालला होता. आणि त्यानुसार मग त्यांनी आपल्या मुलीसाठी स्थळ बघायला सुरुवात केली आणि ते स्थळ बघता बघता त्याच्यामध्ये माझ्या वडिलांची आणि त्यांचा परिचय झाला आणि वडिलांना त्यांनी पसंत केलं. त्यावेळी ज्यावेळी त्यांचे सासरे म्हणजे माझ्या आईचे वडील यांनी वडिलांना एक प्रश्न केला, कारण ते कसे आर्थिक परिस्थितीने समृद्ध होते. आंब्याच्या बागा, काजूच्या बागा, मुंबईला त्यांची बेकरी होती आणि म्हणजे आर्थिक दृष्टीने ते सबळ होते. पण ह्या आर्थिक दृष्टीला सबळ होण्यासाठी जे त्यांनी मेहनत घेतली होती, परिश्रम घेतले होते, ही वेगळी गोष्ट आहे मित्रांनो, पण ते आर्थिकदृष्ट्या सबळ होते. त्यामुळे माझ्या आईने ती काय परिस्थिती बघितली, अनुभव घेतला नव्हता. अगदी थोडक्यात चांदीच्या चमच्याने तिने तो घास घेतला असेल, ही ती परिस्थिती होती. आता त्यावेळी आपण लाखोपतीची मुलगी असं म्हणू, आता करोडपती म्हटलं जाते, लाखोपतीची, करोडपतीच समजा. तिचे वडील म्हणजे माझे आजोबा, तर त्याने प्रश्न केला आपल्या जावयाला म्हणजे माझ्या वडिलांना, तुम्हाला काय हवं ते सांगा, तुम्हाला काय हवं ते सांगा. त्यावेळी माझ्या वडिलांनी उत्तर दिलं की मला फक्त प्रेम हवं. आणि त्या शब्दावरच त्याने मनं जिंकलीत आपल्या सासू सासऱ्यांची. म्हणजे आधी ते सासू सासरे नव्हते, आधी ते आपल्या मुलीचे आई-वडील होते. पण मुलीच्या आईवडिलांनी बघितलं की हा मुलगा कर्तृत्वान आहे, विचारवान आहे, ज्ञानी आहे, अभ्यासू आहे आणि विचारपूर्वक सांगतोय. काय मागतोय तर प्रेम मागतोय. धनसंपत्ती, गाड्या घोड्या नाही मागितल्या. कारण ह्यापूर्वी जी त्याच्या अगोदर जी काय स्थळं आली होती, कोणी गाडी मागितली, फोर व्हीलर मागितली, टू व्हीलर मागितली, एवढी दागिने हवेत, अशा प्रकारे लग्नाचा सोहळा झाला पाहिजे वगैरे वगैरे त्यांनी मागणी केली होती. पण ह्या स्थळाने साबाजी गणेश केळुसकर यांनी काय मागणी केली तर प्रेम हवं. आणि त्यांनी मनं जिंकलीत. माझ्या आईलाही ते पसंत पडलेत आणि विवाहबद्ध झाले, लग्न झालं त्यांचं. आणि त्यानंतर त्या काळातच मी तुम्हाला म्हणालो की डॉकयार्डला, माझगावला त्याने एक 10 बाय 10चं घर घेतलं होतं. म्हणजे ते एकदम साध्या पद्धतीचं होतं. 4 भिंती, एक दरवाजा, 2 खिडक्या, वर लोखंडी पत्रा, अशी त्या घराची एक परिस्थिती म्हणजे आखणी होती. त्या प्रकारे ते घर होतं आणि बाहेर थोडीशी मोकळी जागा म्हणजे अंगण म्हणा, असं त्या घराचं एकंदरीत वर्णन आहे. मित्रांनो, ह्या माऊलीने म्हणजे माझ्या आईने त्या घरामध्ये संसार केला. मोठ्या घर त्यांचं जे आहे गावचं घर, ते असं भव्य दिव्य अवाढव्य घर, धनसंपत्ती, जायदाद, जमीन जुमले आणि अगदी पैशाचा ओघ, सर्व गोष्टींनी ते समृद्ध होते. आणि अशी ती विमल विवाह होऊन वासंती झाली. आता वासंती झाल्यानंतर पहिल्यांदा तिच्या आयुष्यात जे प्रश्न निर्माण झाले ते म्हणजे जी काय आपल्या नवऱ्याला, आपल्या पतीला जो काय इन्कम आहे, इन्कम सोर्स आहे, त्या इन्कम सोर्समध्ये त्या ह्याच्यामध्ये आपलं चरितार्थ चालवायचं, आपलं कौटुंबिक जीवन जगायचं, आपलं कुटुंब चालवायचं. आणि त्याने ती सुरुवात केली आपल्या आयुष्याला. अगदी आनंदाने तिने ते स्वीकारलं होतं. मग त्या दरम्यान तिने एक मदत म्हणून आपल्या संसाराला म्हणून तिने छोट्या मुलांना शिकवायला सुरुवात केली, ट्युशन सुरुवात केली. आणि माझे वडील त्यावेळी म्हणजे त्यांचे पती हे वायरमनचं काम करायचे, प्रायव्हेट कामं घ्यायची.
नोकरीच्या व्यतिरिक्त. त्यावेळी तिथून ज्या वायरी मिळायच्या, तार, विद्युत तार, त्या जुन्या वायरी काढल्या जायच्या, त्या विद्युत तारी काढल्या जायच्या, ते ते घरी घेऊन यायचे. त्याच्यात तांब्याची तार मिळायची, मग ती जाळायची, त्याच्यातली तांब्याची तार काढायची आणि त्याच्यातून एक उत्पन्नाचं साधन त्यांनी एक मिळवलं. म्हणजे संसाराला, आपल्या संसाराला जो हातभार हवा तो कसा काय हवा, त्या दृष्टीने तिने हा प्रवास सुरू केला होता. काटकसर करणं, कारण तिला माहीत होतं की आपल्या नवऱ्याची आर्थिक परिस्थिती तेवढी समृद्ध नाही आहे, कारण त्यांनी संघर्ष करत करत हा आपला प्रवास केलेला आहे. वयाच्या 15व्या वर्षापासून त्यांनी आपल्या भावा बहिणींना, आपल्या आईला सांभाळलेलं आहे. त्यांचं कर्तृत्व त्यांच्यासमोर होतं, त्यामुळे तिने तशा अपेक्षा ठेवल्या नाहीत आणि ती संसारामध्ये गुंतली. मित्रांनो, हा तिचा एक प्रवास सुरू झाला. त्या प्रवासामध्ये पहिलं मूल जन्माला आलं, नंतर दुसरं मूल जन्माला आलं, तो म्हणजे मी. मित्रांनो, तुमच्यासमोर आहे. आणि माझ्यामुळे तिला खूप त्रास झाला असं म्हणायला हरकत नाही आणि ते मी मान्य करतो. पण ह्या सर्व गोष्टीला कारणीभूत ती स्वतः होती, कारण त्या जो मी अभ्यास केला तिच्या भूतकाळाचा, तिच्या कुंडलीप्रमाणे, त्या काळामध्ये तिने जी गडबडीमध्ये जो काय प्रकार केला त्याचे परिणाम तिलाही भोगावे लागले आणि मलाही भोगावे लागले. म्हणजे काय झालं, कपडे सुकत घालायला जी टेबलावर चढली होती ती त्यावेळी गर्भवती होती, प्रेग्नेंट होती, म्हणजे मी तिच्या उदरात होतो आणि ती टेबलावरून फटकन खाली उतरली आणि तो झटका बसल्यामुळे शेवटी माझा जन्म झाला असं म्हणायला हरकत नाही. 7व्या महिन्यात जन्म द्यावा लागला, जन्माला घालावं लागलं, कारण ती सावधगिरी तिने बाळगली नव्हती त्यावेळेला. असो मित्रांनो, आता कळत नकळत झालेली ती चूक आहे. आणि पण त्यानंतर तिला एक गोष्ट लक्षात आली, आपल्या ह्या वागण्यामुळे, आपल्या चुकीच्या ह्या प्रकारामुळे एका जीवाचा आपण जीव धोक्यात घालतोय, आपल्या बाळाचा जीव आपण धोक्यात घातलाय. मग त्यांनी कसोशीने प्रयत्न केले त्याला जगवण्यासाठी, मला म्हणजे मला जगवण्यासाठी, लक्षात घ्या मित्रांनो, कसोशीने प्रयत्न केले त्या माझ्या परमेश्वरांनी, म्हणजे माझ्या मात्या पित्याने. आणि 7व्या महिन्यातला म्हणजे पूर्ण वाढ झालेली नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये माझा जन्म झालेला आहे, म्हणजे त्याच्या मुलाचा जन्म झालेला आहे. आता मी माझा उल्लेख नाही करत, त्या दोघांचा उल्लेख करतो. तर त्या मुलाचा जन्म झालेला आहे. मग त्यावेळी ज्या हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट केलं होतं त्या ठिकाणी ती अशी काचेची पेटी होती, त्याच्यामध्ये संरक्षण व्हावं, बाजूच्या विषाणूंचा, जीवाणूचा त्याच्यावर परिणाम होऊ नये, पण रोगप्रतिकारशक्ती कमी असते आणि पूर्ण वाढ न झाल्यामुळे जी त्याची त्वचा होती तीसुद्धा एकदम मुलायम होती. जर जरासरा तरी हे झालं तर ती रक्त येऊ शकतो, फाटू शकतो, जखम होऊ शकते. एवढा ती सावधगिरी म्हणजे कापसात ठेवलेला, एवढी ती मृदू त्वचा होती, कारण पूर्ण वाढ झाली नव्हती. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ठरवलं की इथे राहून देत, काय सांगता येत नाही, 7व्या महिन्यातला मूल जगते नाही जगते सांगता येत नाही, त्याची रोगप्रतिकार शक्ती पण तेवढी नाही, तर त्याला इथे हॉस्पिटलमध्ये राहून देत, तुम्ही घरी जा, निश्चिंत जा, जगला वाचला तर तुमचा आहे, देवाकडे प्रार्थना करा, परमेश्वराची प्रार्थना करा, असं डॉक्टरनी उत्तर दिलं. पण शेवटी ती माता आणि ते पिता आहेत, आई वडिलांचं हृदय हे कधी कळते आपण आई वडील झालो की. पण मला पूर्वीच कळलं होतं, कारण त्या वडिलांनी केलेला तो प्रवास, आईने केलेला प्रवास मी जाणला होता, समजला होता. असो मित्रांनो, तर त्याप्रमाणे मग डॉक्टरांनी सांगितलं बाबा याला इथे राहून दे हॉस्पिटलमध्ये. पण ती म्हणाली नाही, जे काय होईल ते माझ्या नजरेसमोर होईल, जगेल मरेल तो माझ्या नजरेसमोर होईल, त्याचं संगोपन, त्याची सेवा, शुश्रूषा मीच करेन. शेवटी ती नर्स किंवा आया किंवा तुम्ही करणार, त्यापेक्षा माझा हातबोट लागला आणि त्यातून तो जगला वाचला ते परमेश्वरावरती मी सोडून देते. पण माझ्या मनाला ती गोष्ट लागणार नाही, मी प्रयत्न केला नाही, मी कोणावर तरी अवलंबून राहिली, कोणावर तरी मी सोडून दिलं. आणि त्यांनी त्या दोघांनी मग माझी शुश्रूषा सुरू केली, त्या मुलाची शुश्रूषा सुरू केली, वासंती साबाजी केळुसकर आणि साबाजी गणेश केळुसकर या दोघांनी. एक कुंभराशीचा जातक, एक मीनराशीचा जातक. आणि याच्यामध्ये ममत्व असते या राशीमध्ये, कारण जलतत्व, परत मासा, आणि त्या माशाची तडफड त्याला माहिती असते, पाण्यातून बाहेर पडलं की काय अवस्था होते. म्हणजे तीच तडफड होती आपल्या त्या मुलाबाबत, आपल्या त्या अर्भकाबद्दल.
आणि तिने मग ती शुश्रूषा सुरू केली दोघांनी मिळून. मग दिवस रात्र त्याच्यासाठी जागायचं, रात्री अपरात्री उठायचं आणि त्याची ती सेवा करायची त्या मुलाची. त्या मुलाचं नाव राजेश वासंती साबाजी केळुसकर असं सुरू झालं. आणि हे करता करता हळूहळू तो त्या मृत्यूच्या दरवाज्यातून त्यांनी त्याला खेचून काढलं, बाहेर काढलं. ती जी वासंती जी होती तिचं गणपतीवरती अगाध हे विश्वास, श्रद्धा, अगाध प्रेम. ती एक प्रार्थना बोलायची, देवा लंबोदर गिरिजा नंदना पूर्ण करी मनोकामना. ही प्रार्थना ती सतत बोलायची. आणि ही प्रार्थना आणि ते जे साबाजी गणेश केळुसकर आहेत त्यांचं साईबाबांवरती पूर्ण श्रद्धा, विश्वास. दोघांनी आपल्या आराध्यांना अडवलं, आराध्यांशी अगदी आराध्यांना त्यांनी अगदी पाण्यात ठेवलं असं म्हणायला हरकत नाही. साकडं घातलं की कोणत्याही परिस्थितीत हा माझा मूल जगायला पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत असं काही होता कामा नये, त्याचा जीवितहानी होऊ नये. आणि त्या प्रकारे त्यांनी ती शुश्रूषा चालू केली, त्याची सेवा सुरू ठेवली, औषध पाणी, कारण अवस्था गंभीर. आणि तिथे ते जे घर होतं ते डोंगराखाली आहे, पाणीचे झरे वाहत आहेत खालून, त्या जमिनीखालून, त्यामुळे जमीन थंड, हवामान थंड, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती कमी असल्यामुळे मग कफ होणं, सर्दी होणं हा प्रकार चालू होता त्या राजेशमध्ये. पण ते मागे हटले नाही. काढा बनवून देणं, ओवा आणि मिठाच्या मीठ ओवा यांचं मिश्रण करून ते गरम करून त्यांनी शेकवणं वगैरे असं अहोरात्र विषय चालू होते. म्हणजे थोडक्यात ती सेवाच होती आपल्या मुलाला जगवण्यासाठी, वाचवण्यासाठी. आणि त्यांनी शर्तीचा प्रयत्न करून त्याला वाचवलं. तो आज तुमच्यासमोर बोलतोय. मित्रांनो, त्या माऊलीने, त्या पित्याने ती आपलं शर्तीचा प्रयत्न केला. असाच त्यांचा तो प्रवास सुरू होता. मग ते त्याच्यानंतर आणखीन 4 मुलं जन्माला आली, म्हणजे एकूण 6 जणं झाली. त्या 6 जणांचा कुटुंब.
6 मुलं, पती पत्नी. पण त्याच दरम्यान गावावरून कोणतरी आलं की त्याला आसरा हवा होता, सहारा हवा होता, राहण्याची व्यवस्था हवी होती. मग तो आशेने बघायचा. पण वडिलांना जो म्हणजे या साबाजी गणेश केळुसकरांना जो अनुभव आला होता, ज्यावेळी ते मुंबईला आले होते आणि त्यांना सहारा आसरा नव्हता आणि ज्या बिकट परिस्थितीमध्ये त्यांनी ते दिवस काढले होते, ती परिस्थिती कोणावर येऊ नये, त्या परिस्थितीला कोणाला तोंड देऊ लागू नये, म्हणून मग ते गावावरून कोण आलं त्याला सहारा दे, आसरा दे, त्याचं कामधंद्याला लाव, त्याला मार्गी लाव. मग तोच्या मार्गी लागला की तो निघून गेला की दुसरी व्यक्ती आली. म्हणजे त्या वासंतीचा भावंड, या साबाजीची भावंड, शेजारी, गाववाले असे मग येऊन तिथे राहत होते. म्हणजे ते 4-5 जणं. म्हणजे एखादा कामाधंद्याला लागला तो स्थिर झाला की तो गेला निघून, की दुसरी व्यक्ती आली. म्हणजे 6 मुलं आणि त्यांच्या व्यतिरिक्त 5-6 जणं हे आश्रित. मग एका जोपर्यंत नोकरी कामधंद्याला लागत नाही तोपर्यंत त्याचं उदरनिर्वाहसुद्धा त्यांच्या पगारामध्ये. म्हणजे त्या माऊलीने कुठेही तक्रार न करता ही सेवा केली. आपल्या 5 मुलांचीसुद्धा, 5 मुलांनासुद्धा वाढवलं आणि जे काही आश्रित आले होते, सहारा घेण्यासाठी आले होते, आशेने आले होते, त्यांचीही सेवा केली. एक गंमतीची गोष्ट सांगतो मित्रांनो. ती आता 6 मुलं आहेत, त्यामुळे खाऊ जे असायचे ना, खाऊ मिठाईचे बॉक्स किंवा खाऊ असायचा, तो एखादा कोणतरी खाईल, गपचूप खाईल, म्हणून ती एक लाकडी कपाट आहे, आजही आहे ते माझ्याकडे आहे. त्या लाकडी कपाटात चावी बंद ठेवायची. त्या लोकं असायचे, खाऊसुद्धा टाळ्यामध्ये ठेवते, तिजोरीमध्ये ठेवते. पण त्याच्या मागचं कारण काय होतं, तर एकाने कोणीतरी ते खाऊ खाऊ नये आणि जे काय आपल्याबरोबर आपल्या घरात आहेत, आश्रित आहेत, जे काय शेजारी पाजारी किंवा भावंड आहेत, कोण आहेत गावचे, गावातून आलेले, त्यांनाही तो खाऊ मिळावा. मग ती काय करायची, ज्यावेळी ते खाऊचे वाटप करायचे ना ती, त्यावेळी वर्तमानपत्राचे तुकडे पाडायचे, छोटे छोटे असे तुकडे पाडायचे आणि मग तो मिठाईच्या बॉक्समधले प्रत्येक मिठाई, कारण ते मिक्स मिठाई असायची. एक उदाहरण सांगतो, ते मिक्स मिठाईचे तुकडे काढायचे, जी काय जेवढी असेल त्या मिठाईचे तेवढे एक 10-12 तुकडे पाडायचे आणि मग त्या कागदाच्या तुकड्यांवरती ते मांडायचे.
प्रत्येक मिठाई प्रत्येकाला मिळाली पाहिजे. मग तो केवढा तुकडा आहे हे महत्त्वाचं नाही, ती मिठाई मिळणं गरजेचं आहे. आणि मग ते तुकडे मांडायची ती, आणि पहिल्यांदा मुलांना सांगायची, जा त्या काकाला देऊन ये, त्या मामाला देऊन ये, त्या भाऊला देऊन ये, आणि मग तुम्ही घ्या. म्हणजे तिने असा कधी विचार नाही केला की आपल्या मुलांना गपचूप ते खाऊ घालायचं. त्यांनी त्यांचाही विचार केला, मुलांप्रमाणे त्यांनी त्यांचाही विचार केला. ते जे कोण गावाहून आलेले शेजारी पाजारी असो किंवा भावंड असो किंवा कोणी असो, नातेवाईक असो, त्यांचा विचार त्यांनी आपल्या मुलाप्रमाणे केला. मित्रांनो, ह्या पुढची गोष्ट आहे, मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन, कारण गोष्टीचा विस्तार होईल, वाढेल. हे मी गोष्ट तुम्हाला का सांगतोय तर कार्यपद्धती, विचारशैली, त्याची विचाराची क्षमता कशी असते, काय असते त्या जातकाची, त्या मीन राशीच्या जातकाची कशी असते हे समजण्यासाठी आहे. ह्या गोष्टीचं तो कसा काय आपल्या आयुष्यामध्ये तोंड देतोय, कसा काय आयुष्याला आपल्या सामोरं जातोय, त्याच्यामध्ये काय कमतरता आहेत, काय उणीव आहेत, काय कमजोऱ्या आहेत, काय त्याच्यामध्ये चांगले गुण आहेत, काय अवगुण आहेत, हे तुमच्या लक्षात यावे त्या गोष्टी रूपातून. त्यासाठी हा घातलेला घाट आहे, कारण ज्योतिषशास्त्र हे अगाधशास्त्र आहे. लक्षात आलं का मित्रांनो? आपण इथेच थांबूया. पुढच्या भागात ह्या गोष्टीचा आपण ह्या गोष्टीवरती चर्चा करू, पुढचा भाग घेऊ. तिच्या आयुष्यात आलेल्या जो काय वादळ आहे त्या वादळावरती चर्चा करू, तिच्या आयुष्यात आलेले संघर्ष आहे त्या संघर्षावरती चर्चा करू. वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या राशीचे तुम्ही जातक आहात? तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडतोय का? माझे विचार आवडत आहेत का? मी जे गोष्टी सांगतोय त्या तुम्हाला पटत आहेत का, आवडत आहेत का? तुम्हाला त्याच्यातून माहिती मिळते का? तुम्हाला त्या उमजत आहेत का, समजत आहेत का? त्याची कृपया नोंद करावी कमेंट बॉक्समध्ये, आपले विचार मांडावे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र समजून घ्यायचं असेल तर एक गोष्ट महत्त्वाची आहे, आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य. ग्रहताऱ्यांचा आपल्या मनावरती परिणाम होत असतो, ग्रहताऱ्यांचा आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो आणि त्यानुसार आपण निर्णय घेत असतो. आणि ते निर्णय घेताना आपण कमी पडतोय की योग्यरित्या घेतोय, चुकतोय की बरोबर आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि त्यानुसार आपण जे घेतलेला निर्णय आहे त्या निर्णयानुसार आपल्याला त्या कर्मानुसार आपल्याला आपल्याला जे जीवन मिळते, जगायला मिळते, त्या जीवनामध्ये आपण उत्कर्ष करतो किंवा अधोगती करतो.
त्यामुळे ज्योतिषशास्त्र समजून आपल्या आयुष्यात काय कमजोरी आहेत, काय कमतरता आहेत, काय उणीव आहेत, काय बॅरिकेट आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण ज्योतिषशास्त्र म्हटलं की मानसशास्त्र आलं. कुठलंही शास्त्र हे शेवटी मानसशास्त्रावरती आधारित आहे. मनावरती येऊनच त्याचा परिणाम होतात. मग ते वास्तुशास्त्र असो किंवा आणखी कुठलंही शास्त्र असो. मानसशास्त्र मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकल हाकल पिरी येई पिकावर, मन चंचल चंचल होतं भुईवर, गेलं गेलं आभाळात. मन, त्या मनाला काबूत ठेवण्यासाठी, या मनाला नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण ज्योतिषशास्त्राचा वापर करायचा आहे. ना की करोडो रुपये मिळणार आहेत, अब्जो रुपये मिळणार आहेत, धनसंपत्ती मिळणार आहेत, काय मिळणार आहेत, माझ्या भविष्यात काय आहे हे बघून घेण्यासाठी. जर तुम्ही मनावरती ताबा ठेवलात, मनावरती कंट्रोल ठेवलात, नियंत्रण ठेवलात तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मिळवू शकता, अचीव करू शकता, साध्य करू शकता. ध्येय आणि धोरणं ठरवणं गरजेचं आहे. मग यासाठी आपली वृत्ती महत्त्वाची आहे. ती वृत्ती कशी आहे, त्या वृत्तीवरती आपण आपलं आयुष्य घडवतो. वृत्ती आणि प्रवृत्ती. vastavavara bolu kahitari हा माझा एक यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यावर जाऊन तुम्ही राजकारणाबद्दल बघू शकता. बोलायचं तरी काय यावरती मी प्रवासाबद्दल बोलतो आहे, इतर गोष्टींवरती चर्चा करतो आहे आणि natukli याच्यावरती काही विषय घेऊन, एखादा विषय घेऊन छोटंसं एक नाटक स्वरूपात तुमच्यासमोर मांडतो आहे. या चारही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.